हॅलो फ्रेंड, नमस्कार मित्रमंडळींनो, पुन्हा एकदा welcome तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याकडे चालू आहे मोदक बनवायला. आपल्या मॅडम मोदक बनवत आहेत, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. चला मग आपण बघूयात मॅडम मोदक कशा बनवत आहेत. हे बघा, आता दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पासाठी मोदक चालू आहेत बघा इकडं. हे बनवलेत एवढे. हे सारण आहे इथं. हे बघा, स्वाती बनवते, कशी बनवते दाखवतो तुम्हाला. हे सारण भरते त्याच्यामध्ये. सांग की काहीतरी.
हे अशा पाकळ्या बनवायच्या सारण भरल्यानंतर.
होय.
असं सारण दाबून घ्यायचं म्हणजे ते बाहेर येणार नाही, मोदक आपला फुटणार नाही असं.
होय.
असं सारण दाबून घ्यायचं व्यवस्थित.
आता हे उकडीचे चाललेत का?
हे उकडीचे नाही आहेत, हे तळायचे मोदक आहेत. उकडीचे आपण बनवू परत नंतर कधीतरी.
नंतर कधीतरी.
आणि ह्याला सगळे टोक धरून सगळ्या पाकळ्या जुळवायच्या अशा.
अच्छा, झाला. आणि असं ठेवून द्यायचा. पण तळायचा कधी?
सगळे बनवून झाल्यावर एकत्र तळायचे.
होय. किती बनवणार आहे?
किती बनवू?
तू किती बनवणार आहे आता मला काय माहिती.
किती बनवू?
तू किती बनवणार?
तुम्हाला आवडतात का मोदक?
आवडते, तळलेले आवडते, उकडलेले आवडते, सगळेच आवडतात आपल्याला.
मग उकडू काय तळू?
मित्रांनो, या मोदक खायला आता स्वातीच्या हातचे. टेस्ट सांगतो मी तुम्हाला तळून झाल्यानंतर. अजून गणपतीला आम्ही गेलो नाही, दोघं पण वर्किंग होतो, त्यामुळे आम्हाला काही दगडूशेठला जायला जमलं नाही आणि पाऊस पण खूप होता. आत्ता जस्ट पोचलो आहे घरी मी. आता हे मोदक चालू आहेत, हे बनवते मोदक. मोदक वगैरे तयार झाल्यानंतर आपल्या सोसायटीमध्ये गणपतीचं मंदिर आहे, तिथे जाणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवूच आम्ही सोसायटीतलं गणपतीचं मंदिर वगैरे कसं आहे.
खूप छान मंदिर आहे बरं का ते. त्याचं दर्शन आम्ही त्या गणपती बाप्पाचं तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळात.
थोड्या वेळात दाखवतो बघा. आता हे मोदक किती वेळ लागतो काय माहिती आता बनवायला.
हो, किती वेळ म्हणजे काय, चंद्रोदय खूप उशीर आहे, त्यामुळे भरपूर टाइम आहे आपल्याकडे.
किती वाजता आहे चंद्रोदय?
चंद्रोदय आहे 9:45 वाजता.
अच्छा मित्रांनो बघा, 9:45 वाजता आता चंद्रोदय झाल्यानंतर पूजा वगैरे करून मग जेवण आहे आम्हाला आज. मित्रांनो बघा, हे झाले तयार, आता तळायला घेतलंय बघा. हे सोडायला लागले एक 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 एक. किती सगळे सोडायचे का काय?
सगळे नाही, कढईत बसतात तेवढे.
हे बघा आता किती सोडले तिनं, 6 7 7 सोडले बघा मोदक तेलात. आता एक कसे परत ते बघूयात. तेल उडवते काय त्यांच्या अंगावर?
उडवत नाही त्याला, तेलात जरा वरनं पण तेल लागलं पाहिजे.
अच्छा.
हे बघा, हे झाले तळून.
तळून पण झालेत का? नाही, आम्हाला हेच बघायचेत. बघा मित्रांनो कसे दिसतात मोदक, तेलात उड्या हाणतात. पवाय शिकव त्यांना.
पोहतात ते आपल्या गणपती बाप्पाला म्हणून तर आवडतात ना.
होय.
चांगलं झाले आता.
झालेत का? अजून खाऊन नाही बघितले तरी तुम्ही.
आकार आकार हाताने केलेले मोदक असे एकदम आकार आले त्याला. ते काय म्हणते त्याला, पुडी बांधली त्याची.
पुडी बिडी नसती त्याला, पाकळ्यांचे मोदक पाकळ्या करून केलेले ते.
हा, तेच पाकळ्या पाकळ्या झाल्या पाकळ्या.
लाल रंगावर मग मस्त दिसतात जरा अजून.
म्हणजे लाल झाल्यावर काढायचे का?
लाल म्हणजे पूर्णच करपवायचे नाहीत, थोडेसे लालसर असे मस्त.
बर, झाले का मग लाल?
होत आहेत अजून, थांबा.
बर, काय काय टाकले त्यात?
यामध्ये सारणात टाकले गूळ, खोबरं, थोडंसं खसखस असेल तर ती टाकायची, वेलची पूड टाकायची, म्हणजे मस्त चव येते एकदम.
वेलची पूड. वेलची पूड म्हणजे?
म्हणजे इलायची माहिती आहे का तुम्हाला?
हां, इलायची माहिती.
त्या इलायचीचीच पूड बनवतात.
हे बघा लाल झालेत बघा दोस्तांनो, मोदक लाल झाले.
छान दिसत आहेत का?
त्यात तर चांगले दिसतात. चांगले झाले.
खायला तुम्हाला नैवेद्यानंतरच भेटणार आहे तसं पण.
सुगरण आहे तशी तू.
धन्यवाद धन्यवाद. आता काढून घेऊयात आपण.
बघा ते तेल येऊ नये म्हणून झारी नाही वाटतं.
झारी आहे पण आपले भांडे अजून सगळे नीट नाही ना, काय काय अजून त्या सामानातच आहेत.
अच्छा.
मग ते गेलं आता वरती.
मस्तपैकी बघा मोदक झालेले आहेत. हे कसे दिसतात, लाल भडक दिसतात बघा मोदक, एकदम गरम गरम. तर बायको म्हणली आता देवाला निवद दाखवल्याशिवाय खायचं नाही, त्यामुळे आता काय आपल्याला गरम गरम खायला भेटणार नाही आहे.
मग देवबाप्पाच्या साईडला काढून खावा तुम्हाला खायचे तर.
साईडला काढून नसतं, एवढं काय गडबड झाली होय आपल्याला.
तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला गरम गरम खायला?
नाही नाही, गडबड नाही आपल्याला एवढी काय. चालतंय, मस्त झालेत मोदक. हॅलो फ्रेंड, चाललोय बघा आता देवाच्या दर्शनासाठी खाली बाप्पांच्या.
थोडासा उशीर झाला आम्हाला, पण निघालोय आता आम्ही. आरती होत आली I think त्यांची.
झालीच आहे.
ठीक आहे, आपण दर्शन घेऊया बाप्पाचं जाऊन. चला.
थोडा लेट झाला आम्हाला.
अर्धे विलसितं तारेण रुद्रम् एतत्तु मनुस्वरूपं ऋकारो पूर्वरूपम् अकारं मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सहिता सन्ति सैषा गणेशविद्या गणपऋषि विश्वगायत्री छन्दः गणपती देवता. ॐ गं पतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं प्रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतसृष्टात् प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः. प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर फ्रेंड्स, आलोय आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन. ॲक्च्युली आम्हाला जायला थोडासा लेट झाला, आरती नाही सापडली आम्हाला म्हणून. तर आता जाऊन दर्शन घेऊन गणपती बाप्पाला मोदक वगैरे दाखवून आलोय आम्ही वरती. आता आम्ही जेवतो. माझा उपवास होता, हे काय उपवास करत नाहीत वाटतं. तर आता जेवतो आम्ही, उपवास वगैरे सोडतो. उपवास सोडायला मी बनवली घेवड्याची भाजी, चपाती, मोदक, जिरा राईस. तर अशा प्रकारे जेवतो.
खूप वेळापासून मोदक खायचे.
खाऊन सांगा मग कसे झालेत बरं.
खाऊन सांगतो एक मिनिट हा. मस्त झालेत, मस्त झालेत.
नक्की का?
एक नंबर झालेत मोदक.
येतात का नाही तुमच्या बायकोला स्वयंपाक?
येतात, येतात, येतात.
ठीक आहे फ्रेंड्स, चला तर मग भेटूया अशाच प्रकारे उद्याच्या व्लॉगमध्ये. असाच सपोर्ट कायम राहू द्या. लाईक करा आम्हाला, तुमचे सजेशन्स कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही खूप छान छान कमेंट्स करता, आम्हाला आवडतात कमेंट्स. असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या. बाय.
बाय.